नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, मागील दोन वर्षापासून तुम्ही D B T link, Aadhaar link, Aadhaar seeding असं बऱ्याचदा ऐकलं असेल. तर शेतकरी बांधवांनो, DBT link नाही किंवा DBT link नसल्यामुळे तुमच्या खात्यामध्ये पी एम किसानचा हप्ता येत नाही किंवा तर कुठल्याही प्रकारची शासकीय सबसिडी तुमच्या खात्यात जमा होत नाही. तर शेतकरी बांधवांनो, ह्या DBT लिंकची गरज शासनाला का पडली व या DBT लिंकमुळे शेतकऱ्यांना कोणत्या समस्यांना सामोरे जावे लागत आहे आणि DBT link नसल्यामुळे शेतकऱ्यांचे बरेच pm kisaan योजनेचे हप्ते अजूनपर्यंत अडकून राहिलेले आहेत. तर शेतकरी बांधवांनो, आता शासनाच्या माध्यमातून मिळणारी सर्व रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटमध्ये आधार सीडिंगच्या माध्यमातून जात आहे. म्हणजे ज्या खात्याला तुमचं आधार लिंक आहे त्या खात्यामध्ये तुमचे शासकीय पैसे जात आहेत. पण बऱ्याचदा शेतकरी असे सांगतात की आमच्या सर्वच खात्याला आधार लिंक आहे, परंतु तुमचे खाते दोन, चार, पाच कितीही असतील तरी सर्व खात्याला N P C I Aadhaar link नसते. DBT आधार लिंक फक्त तुमच्या कोणत्याही एका खात्याला असते आणि त्या खात्यामध्ये तुमची शासकीय रक्कम जमा होत असते. तर मित्रांनो, तुमच्या जर खात्याला आधार लिंक नसेल आणि आधार लिंक नसल्यामुळे तुम्हाला जर पैसे मिळत नसतील तर त्यासाठी काय करायचं, तर त्यासाठी तुम्हाला त्या बँकमध्ये जायचं आहे आणि तुमच्या कुठल्या तरी एका खात्याला आधार सीडिंग करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, त्यामध्ये एम आर जी एसचे पैसे मिळण्यास शेतकऱ्यांना अडचण जात आहे, कारण बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या खात्याला आधार लिंक नाही, DBT इनेबल नाही आणि अशा समस्यांना शेतकरी सामोरे जात आहेत. अशा वेळेस काय करायचं, तर अशा वेळेस ज्या बँकेमध्ये खाता असेल त्या बँकेमध्ये जाऊन DBT link करून घ्यायचं, अन्यथा तुम्ही पोस्ट पेमेंट बँकेचे खाते उघडून घेऊ शकता. आणि पोस्ट पेमेंट बँकेचे खाते का, कारण या खात्याला सर्वात फास्ट DBT link होत असते. तर शासनाला DBT link करण्याची गरज का पडली, तर याचं उत्तर म्हणजे मित्रांनो, शासनाकडून दिला जाणारा पैसा किंवा रक्कम इतर कुठल्याही खात्यात जाऊ नये, योग्य व्यक्तीपर्यंत योग्य रक्कम मिळावी यासाठी शासनाच्या माध्यमातून आधारवर पैसे देण्याची पद्धत सुरू करण्यात आलेली आहे. आणि आता या पद्धतीमुळे शेतकऱ्यांच्या डोक्याचा ताण वाढलेला आहे आणि सर्व शेतकऱ्यांना आता बँक खात्याला आधार लिंक अनिवार्य झालेले आहे. आणि यातच आता बऱ्याचशा शेतकऱ्यांना आधार लिंकमुळे दुसरा एक फायदा झाला होता, ते म्हणजे त्यांच्या स्टेट बँकेमध्ये पैसे येत होते किंवा त्यांच्या पोस्ट पेमेंट बँकेत पैसे येत होते आणि ते सहजरित्या फोनपेच्या माध्यमातून आणि इतर सर्व पर्याय उपलब्ध असल्यामुळे या माध्यमातून पैसे काढू शकत होते. त्यांना बँकेत जाण्याची गरज नव्हती, ला लांबच लांब लाईनला लागण्याची गरज सुद्धा नव्हती. परंतु मित्रांनो, यामध्येच आता मध्यवर्ती बँकेने सुद्धा एक घोळ घातलेला आहे. घोळ म्हणजे असा आहे मित्रांनो की त्या शेतकऱ्याची सहमती न घेता, शेतकऱ्यांना न विचारता, शेतकऱ्याची सही न घेता मध्यवर्ती बँकेतील अधिकारी त्यांचे पैसे मध्यवर्ती बँकेकडे खेचून घेत आहेत. म्हणजेच त्यांच्या मध्यवर्तीच्या खात्याला त्यांना न विचारता आधार लिंक केले जात आहे आणि त्यांच्या ऑलरेडी जर आधार लिंक असेल त्या खात्याचा आधार लिंक डिसेबल होत आहे आणि मध्यवर्ती बँकेमध्ये त्यांची रक्कम जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात अडचण निर्माण होत आहे. तर मित्रांनो, तुमच्या बाबतीत पण असं झालं आहे का? तुम्हाला अगोदर एस बी आयच्या किंवा इतर कुठल्या तरी खात्यामध्ये पैसे मिळत होते, परंतु मध्यवर्ती बँकेच्या कर्मचाऱ्यांनी तुम्हाला न विचारता आधार लिंक केल्यामुळे तुमचे पैसे आता ते थेट मध्यवर्ती बँकेमध्ये जाणे जात आहेत आणि मध्यवर्ती बँकेमध्ये कुठल्याही प्रकारची सुविधा दिली जात नाही. त्यासाठी तुम्हाला पैसे काढण्यासाठी लांबच लांब लाईनला लागावं लागत आहे. तर मित्रांनो, आधार लिंकमुळे फ्रॉड जाणारा पैसा थांबला आहे, परंतु शेतकऱ्यांच्या डोक्याचा ताण तेवढाच वाढलेला आहे आणि शेतकऱ्यांना आता वेळोवेळी kyc करणं, dushkali यादीच्या kyc करणं, पी एम किसानसाठी पोर्टलच्या kyc करणं, खात्याला आधार लिंक करणं, नवीन खातं उघडलं तर पैसे तिकडेच जातात किंवा काही शेतकऱ्यांच्या खात्याला आधार लिंकच नाही, याचा ताण मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून अशीच नवनवीन माहिती आणि नवनवीन व्हिडिओ आपण आणत असतो. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.